स्वयंसेवकांना विनंती करतो की एका जागेवर बसू नये, चारी दिशेने बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे.
तिकडे चालूच आहे स्पर्धा.
यांच्या उजव्या बाजूने मारा करेल तो कुंकेशाला.
चांगला आहे.
पाहूया कशा पद्धतीने सामना करताय.
Bowling bowling, catch catch.
उंचावरून मारलेला फटका झेल होतोय का पाहूया.
अरे आई सोडला बॉल.
दोन बघितलास, हे बघ, दोन रन काढले राणी.
अरे अनिकेत, काय झालं?
साबण लावला नाही हाताला.
संघाचं खातं खोलतंय.
तिने फायनल मारलं ना, तो रेडा गेल्या वर्षी सेमीला हरला होता.
धावसंख्या दोन आणि हा लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका झेल होतोय का पाहूया.
कॅच उजून कॅच. आई सगळे दोन कॅच ड्रॉप झाले रे.
आणि झेल मात्र सुटतोय, पुन्हा एकदा झेल सुटतोय, दुसरं जीवदान भेटतंय कुंकेशाला.
ते लाव दोनशे रुपये कॅचला झेलतील बघ.
धावसंख्येत भर होतोय, धावसंख्या होते. पुन्हा एकदा अनिकेत आपल्या षटकातील पुढचा चेंडू दर्शन याला. पाहूया कशा पद्धतीने सामना करतोय. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय. फुलटॉस आणि हा ब्लॉकर पद्धतीचा चेंडू ट्रिपल उद्ध्वस्त करतोय.
बोल्ड रे. बॉलिंग बॉलिंग.
पहिला गडी बाद होतोय.
आलेच ते तीन.
दर्शकांच्या डाव्या बाजूने मारा करेल तो विकी याला. पाहूया कशा पद्धतीने सामना करतोय विकी. आणि हाई ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता, तेवढा चांगला फायनलच्या दिशेने मारलेला फटका. एक धाव तर नक्की स्वतःचं खातं खोलतोय.
प्रभू खायला आणला.
धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होते एक गडी बाद चार अशी धावसंख्या प्रथम फलंदाजी करताना. यानंतर साई श्रद्धा बाग आणि एम एस एफ कंपनी. पाहूया कशा पद्धतीने सामना करतोय डावखुरा फलंदाज. आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा चांगला चेंडू आहे. लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका जाहीर क्षेत्राच्या दिशेने जातोय. एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेने धावसंख्येत भर होतोय. पंच जाहीर एक धाव कळत आहे. एक गडी बाद पाच अशी धावसंख्या पहिल्या षटकामध्ये प्रथम फलंदाजी करताना.
जार ठेवायचा पाण्याचा.
पुन्हा एकदा अनिकेत आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हाई ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता, तेवढा चांगला ऑफसाईडच्या दिशेने मारलेला फटका. एक धाव तर नक्कीच एका धावेने धावसंख्येत भर होतोय. अशा पद्धतीने षटक संपतंय. एक षटकाच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करताना एक गडी बाद सहा अशी धावसंख्या. कालिका माता धोपावे संघ मारा करेल तो कुंकेश याला. सलामीला आले आलेला फलंदाज कुंकेश प्रथम फलंदाजी करताना एक गडी बाद सहा अशी धावसंख्या कालिका माता धोपावे संघाची प्रथम फलंदाजी करताना. प्रतीक आपल्या षटकातील पुढचा चेंडू पंचम भाटकर यांच्या डाव्या बाजूने मारा करेल कुंकेश याला.
काय?
प्रतीक आपल्या षटकातील पुढचा चेंडू आणि हा चांगला चेंडू आहे.
कॅच कॅच.
उंचावरून मारलेला फटका झेल होतोय काय पाहूया. झेल मात्र होत नाहीये आणि हा खणखणीत दणदणीत चौकार.
चौका.
अशा पद्धतीने चार धावा भेटतात. धावसंख्या भर होत आहे. दरम्यान नासिर सय्यद आणि सलमान प्रतीक पुन्हा एकदा स्ट्राईकला आहे तो कुंकेश. आपल्या षटकातील पुढचा चेंडू कुंकेशाला आणि हा उंचावरून मारलेला फटका पाहूया झेल होतोय काय आणि हा झेल सुटतोय.
डॉट बॉल. अरे अरे
आज काहीतरी प्रॉब्लेम आहे ग्राउंडचा.
जीवदान भेटतोय तो कुंकेशाला. एक गडी बाद बारा अशी धावसंख्या प्रथम फलंदाजी करताना.
ग्राउंडचाच प्रॉब्लेम आहे. किती काय सुटल्या.
आपल्या षटकातील पुढचा चेंडू प्रतीक यासाठी आणि हाय लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका.
नाही, अजून एकच सोडला अनिकेतने, एक सोडला, दोन सोडला.
एक धाव तर नक्की दुसरी धाव घेतोय का पाहूया. दुसरी धाव घ्यायची आहे, दुसऱ्या धावेसाठी धावतोय.
गावला.
तोपर्यंत दोन धाव पडून करतोय. दोन धावेने धावसंख्या वाढते.
अनिकेतने दोन सोडला.
धावसंख्या होते ती एक गडी बाद चौदा अशी धावसंख्या दुसऱ्या षटकामध्ये प्रथम फलंदाजी करताना कालिका माता धोपावे संघ.
पुढचा चेंडू कुंकेशाला आणि हाय ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता, तेवढ्या चांगल्या लेग साईडच्या दिशेने मारलेला फटका. एक धाव तर नक्की क्षेत्ररक्षण मिस होत आहे. दुसरी धाव पळून काढतोय. दोन धावा भेटतात. दोन धावाने धावसंख्येत भरतोय. धावसंख्या होते एक गडी बाद सोळा अशी धावसंख्या दुसऱ्या षटकामध्ये. प्रथम फलंदाजी करताना कालिका माता धोपावे संघ. आपल्या षटकातील पुढचा चेंडू पंचांचा डाव्या बाजूने मारा करेल कुंकेशाला आणि हा उंचावरून मारलेला फटका. आता मात्र झेलची संधी आहे. झेल घेतोय का पाहूया. आणि हा उत्तुंग असा षटकार सहा धावाने धावसंख्येत भर होतोय.
झाला झाला, मागाशीच झेल होती.
धावसंख्या होतोय ती एक गडी बाद बावीस अशी धावसंख्या. सलामीला आलेला फलंदाज कुंकेश. षटकातील पुढचा चेंडू
एक.
आणि हा जाहीर क्षेत्राच्या दिशेने जातो चेंडू. एका धावेसाठी एक धाव भेटते. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करेल विकी याला. पाहूया कशा पद्धतीने सामना करतोय तो विकी. आणि हा उंचावरून मारण्याचा प्रयत्न, यष्टीरक्षक झेल मारते.
धन्यवाद.
अशा पद्धतीने बाद होतोय विकी. दुसरा गडी बाद होतोय तेवीस या धावसंख्येवरती. प्रथम फलंदाजी करताना कालिका माता धोपावे संघाचा. दरम्यान विकी याची जागा घेण्यासाठी आला होता प्रतीक. आणि हा चांगला चेंडू आहे, कव्हरच्या दिशेने मारलेला फटका.
हॅलो.
एक धाव तर नक्की तेवढा चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला भेटतंय. एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते दोन गडी बाद चोवीस अशी धावसंख्या. प्रथम चेंडू सलामीला आलेला फलंदाज कुंकेश आला आणि हा ऑफसाईडच्या दिशेने मारलेला फटका. यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता, तेवढा चांगला सन्मानजनक फटका खेळला. एक धाव तर नक्कीच एका धावेने धावसंख्येत भर होते. आणि हा चांगला चेंडू कव्हर ड्राय केलेला.
कॅच.
पाहूया झेल होतोय का, तेवढा चांगला झेल टिपतोय. आपल्या षटकातील पुढचा चेंडू चांगला चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू होता.
मस्त बॉलिंग.
निर्धाव चेंडू टाकण्यात यश भेटतोय. धावसंख्या मात्र कायम तीन गडी बाद पंचवीस अशी धावसंख्या. प्रतीकाची जागा घेण्यासाठी आलाय तो राज. आपल्या षटकातील पुढचा चेंडू अनिकेत याचा. पाहूया कशा पद्धतीने सामना करतोय तो राज आपल्या अनिकेत याच्या गोलंदाजीचा. प्रथम फलंदाजी करताना आणि हा चांगला ब्लोकल पद्धतीचा चेंडू होता, तेवढा चांगला कव्हर ड्राय केलेला.
अरे,
एक धाव तर नक्की दुसरी धाव घेतोय. दुसऱ्या धावेसाठी धावतोय, मिसफिल्ड होतोय.
अबो थ्रो कुठे गेला?
दोन धाव पळून पूर्ण करतोय. दोन धावाने धावसंख्या धावसंख्या वाढते. धावसंख्या होते तीन गडी बाद सत्तावीस अशी धावसंख्या. फलंदाज कुंकेश
बागेबरोबर नंतर रेडिंगला कायच नाही केलं त्यांनी.
कॅच.
आणि हा उंचावरून मारलेला फटका झेल मात्र होतोय.
आद्या बघा लक्ष होता.
अशा पद्धतीने कुंकेश बाद होतोय. चौथा गडी बाद होतोय कालिका माता धोपावे संघाचा. बाजूने मारा करेल सुजन याला. आणि हा चांगला चेंडू होता, तेवढा चांगला पॉईंटच्या दिशेने मारलेला फटका.
अरे बबू.
क्षेत्ररक्षण मिसफिल्ड होतं. एक धाव तर नक्कीच एका धावेने स्वतःचं खातं खोलतोय. धावसंख्येत भर होते. धावसंख्या होते ती चार गडी बाद अठ्ठावीस अशी धावसंख्या. प्रथम फलंदाजी करताना कालिका माता धोपावे संघ. पुन्हा एकदा राजकिरण आपल्या बॉलिंग मार्कवर. दहा ते बारा पावलाचा रनअप. पंच तोफिक भाटकर यांच्या डाव्या बाजूने मारा करेल. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहत आहेत तोफिक भाटकर आणि वसीम धोमडकर. राजकिरण आपल्या षटकातील पुढचा चेंडू राज याला. आणि हा चांगला चेंडू होता, निर्धाव चेंडू टाकण्यात यश भेटतोय राजकिरण याला. बॅट्समनच्या काही समजात येत नाहीये. राजकिरण आपल्या षटकातील पुढचा चेंडू राज याला आणि हा ऑफसाईडच्या दिशेने मारलेला फटका अशा पद्धतीने बाद होतोय.
काय मस्त.
पाचवा धक्का बसतोय कालिका माता धोपावे संघाला अठ्ठावीस या धावसंख्येवरती. करतोय हेमंत आपल्या षटकातील पुढचा चेंडू राजकिरण. हा चांगला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने मारलेला फटका कव्हर ड्राईव्ह उंचावरून पाहूया झेल होते का? झेल मात्र होत नाही. चांगला प्रयत्न केला होता झेलसाठी आणि धावबादची संधी आहे. संधी मात्र हुकतोय तोपर्यंत दोन धाव पळून काढतोय. दोन धावाने धावसंख्येत भर होतोय. धावसंख्या होते पाच गडी बाद अशी धावसंख्या. प्रथम फलंदाजी करताना कालिका माता धोपावे. आपल्या षटकातील पुढचा चेंडू हेमंत याला आणि हा उंचावरून मारलेला फटका आणि हेमंत झेलबाद होतोय. हेमंत याच्या स्वरूपात सहावा सहावा गडी बाद होतोय तीस या धावसंख्येवरती.
तेच.
दरम्यान याच्या पुढील समालोचन करतील माझे सहकारी नियाज तुरुक यांना मी विनंती करतो. Dipu left arm over the wicket, पहिला चेंडू, सुंदर चेंडू, टप्पा पडल्यानंतर सरळ निघून जातोय. निर्धाव चेंडू येतोय, बिंदी चेंडू येतोय. पावसा गुरुकृपा पालशेत संघासमोर दीपेश पुन्हा एकदा, हो हो पुन्हा एकदा सुंदर चेंडू, टप्पा पडला, थोडासा आउट स्विंग झाला, चेंडू मात्र पडतो, निर्धाव टाकतोय तो गोलंदाज दीपेश. यावेळी पुन्हा एकदा फसवा चेंडू, पुन्हा एकदा यावेळीस मात्र घेतली बॅटची कळ आणि चेंडू गेला तो म्हणजे यष्टीरक्षकाच्या हातामध्ये.
आउट.
सातवा गडी बाद होतोय तो तीस या धावसंख्येवरती संख्येवरती सातवा गडी बाद होतोय. दरम्यान नवीन फलंदाज येतोय. यावेळी आरामदार कार्पेटच्या साईड चेंडू चाललाय तो म्हणजे लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण होतोय. केवळ आणि केवळ एक धाव. धावसंख्या एकतीस, थर्टी वन वरती आहे. फलंदाज देखील सज्ज आहे, पाहूया. आखूड टप्प्याचा चेंडू हलकाच कट केला, चेंडू जातोय सिली मिडॉनच्या दिशेने. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलं जातोय. केवळ आणि केवळ एक धाव या चेंडूवर देखील. बत्तीस, लॉस ऑफ सेवन विकेट. यावेळी चेंडू हवेत आहे, पाहायचा झेल खाली क्षेत्ररक्षण येणार का? पकडलाय.
झेल्ला झेल्ला नाही.
पाच षटकांचा खेळ संपतोय. षटक क्रमांक पाच संपतोय आणि पाच षटकांच्या समाप्तीनंतर आठ गडी बाद तेहतीस अशी धावसंख्या उभारतोय आणि चौतीस धावांचा उद्दिष्ट ठेवतोय तो गुरुकृपा पालशेत संघासमोर. जर का सामना जिंकायचा असेल तर नक्कीच तीस चेंडूमध्ये चौतीस धावा करणे गरजेचे असणार आहे.
हा होय अवधू अवधू काय केला सांजे कॅचला?
माझा वाचव भाई. अवधू उडी मारला कॅचच्या घेताना.
गोलंदाजीच्या मार्कवरती दर्शन. वैयक्तिक पहिला, संघातर्फे पहिला षटक, पहिला चेंडू अवांतर चेंडू, अवांतर धाव, अगोदर धावेने धावसंख्येला सुरुवात.
थांबून खेळ, थांबून खेळ. तिकडे उडा कोणतरी झालं बाबू
गोलंदाजीच्या मार्कवरती आपण पाहतोय तो गोलंदाज.
गेला.
यावेळेस मोठा फटका येतोय, सुंदर फटका,
शाबास शाबास प्रत्येक.
षटकार. मला आठवलं पाहिलं की सीमारेषेबाहेर सहा धावांसाठी. दरम्यानचा पुढचा चेंडू, यावेळी चेंडू टप्पा पडल्यानंतर कुस्ती घेणारा सरळ चेंडू जातोय, निर्धाव चेंडू येतोय, विकेट येत आहे.
चालेल चालेल.
यावेळेस मात्र धावांना प्रत्युत्तर देताना पुन्हा एकदा दर्शन येतं.
बोला ना. हा बघ,
हा चेंडू सुंदर चेंडू पुन्हा एकदा यावेळी टप्पा पडल्यानंतर थोडासा काय गेले तो गोलंदाज दर्शन गोलंदाजीच्या मार्गवरती आहे.
हा पाय काढला पाहिजे बाबा. शॉर्ट शॉर्ट प्रतीक.
शॉट रे, मस्त मस्त कडक शॉट
यावेळी
शाबास प्रतीक, मस्त रे.
मारला रे.
चार चांगला मारला.
येतोय चौकार.
बॉक्स लय मस्त.
क्षेत्ररक्षक सर्कलच्या बाहेर असताना गोलंदाज पुन्हा एकदा यावेळेस पुन्हा एकदा क्लिक केला
मार.
ए हा धावत होते बा.
चेंडू हवेत आहे, झेल खाली क्षेत्ररक्षक आहे, पकडला झेल, समाप्त झाला. प्रतीक याचा खेळ कमांडिंग.
नको, थांब थांब. पाच अकरा झाले.
गोलंदाजी केली जाणार आहे. समोर गोलंदाज दर्शन पुन्हा एकदा निघालाय पंचांच्या डाव्या बाजूने. यावेळी जोरात तडकवण्याचा होता, परंतु चेंडू जातोय शरीरावरती आदळतोय. यावेळीस मात्र कोणत्याही प्रकारची धाव नाही मिळणार. धावसंख्या कायम ते अकरा. षटक क्रमांक या ठिकाणी पहिला मला वाटतं समापन होतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपतो आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पॉवर प्लेच्या षटकामध्ये अकरा धावा खर्च केले, एक गडी बाद केलाय प्रतीक याला बॅक टू पॅव्हिलियन केल्यानंतर दर्शन याचं षटक संपतोय. अकरा धावा खर्च केले त्या षटकामध्ये. पहिला चेंडू राईट आर्म राऊंड विकेट अकोट टप्प्याचा हलका क्लिक केला, चेंडू चाललाय फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये.
चल दोन.
शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षण केलं जातं.
चल आला तो पोचेल, तो पोचेल, त्याचा नको.
थोडासा वापर झाला, परंतु शॉर्ट विकेट आपण पाहिली.
सेम शॉट, शाबास.
क्षेत्ररक्षक थोडासा स्ट्रगल करताना
एक चांगला मस्त बसला इकडे.
पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढचा चेंडू
हा, शाबास.
चल
हा, शाबास.
क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण होतोय. दोन धावा मात्र रोखू शकत नाही. दोन धावांनी धावसंख्या
शाबास शाबास शाबास.
आपत्ती. यावेळी मात्र यष्टीरक्षक मिसफील्ड होतोय आणि चेंडू चाललाय जाहीर क्षेत्राच्या आतमध्ये एका धावेसाठी. धावसंख्या एक ने पडते धावसंख्या.
पुढे वाय थांब.
पुन्हा एकदा विकी निघालाय. यावेळी खोलवर टप्प्याचा चेंडू. यावेळी मात्र यष्टीरक्षक कोणती चूक करत नाहीये.
आडवा मार. हा अँगल आहे ना,
चेंडू चाललाय तो म्हणजे निर्धाव. धावसंख्या कायम आहे सोळा.
हीच अँगल आपला. असं असं व्ही आहे.
एक गडी बाद सोळा अशी धावसंख्या.
कुठे आले?
पंकज ऑन स्ट्राईक असणार आहे. नॉन स्ट्राईक राज किरण बोले. विकी निघालाय.
शॉर्ट गेला गेला
यावेळी सोडवलाय, हवेत आहे, झेल खाली क्षेत्ररक्षक येणार का?
गेला. वारा असतो समोर, रापकन जाते उतार.
नक्कीच पंकज याने पाहूया.
खलास, गेली गेली.
आला आला
यावेळी पुन्हा एकदा
चौका चौका.
आला आला.
येऊ नको, येऊ नको, येऊ नको.
मिसफील्ड केलाय. सुंदर फटका आपण पाहिला, शैलीदार फटका, चेंडू चाललाय
तो मारणार आमचा.
येतोय चौकार.
छाती आली थोडी.
मग
यावेळी हलक्या हाताने खेळलाय, ट्राय केलाय, चेंडू जातोय तो कव्हरच्या दिशेने त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलं जातोय.
हा साईड खेळला तर नाही चांगली आहे हिची साईड इथं. अरे तो आता पण हाय हा बा भरपूर आहे सर्कल राणीच्या अजून का पावना
सुजय पुन्हा एकदा राईट
काय शॉट शॉट
पावना छाती फुटली.
शॉट रे.
अरे
आला माझा.
जेवशील कुठं पाणी
अवधू, चला. जेवायला जाऊया, चल.
काय?
आज पैसे दे जेवायला, जेवायला जातोय, पैसे दे.
कुठं आहे?
हॉटेलला.
तर आणि दोन दोन
आहे.
हे येताना पण दाखव, हे येताना पण दाखव.
दोन, दोन.
हे युट्यूबला युट्यूबला झाला का?